Valgan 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 चालू झाली आता आमच्या साईडला. साईज बघा चिवण्याची, ही साईज आहे. हे बघा मित्रांनो आजची Chivani आणि हा पण मावरा आहे.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा MOHA KOLIWADA YouTube channel मित्रांनो स्वागत आहे आपलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Chivani बघायला भेटणार आहे. आज व्हिडिओमध्ये मित्रांनो कंटिन्यू राहा, भरपूर Chivani बघायला भेटतील तुम्हाला अंड्याची. आणि अजून पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. तर मंडळी आता भिसा टाकायला केली सुरुवात आपण चिवण्यांसाठी. आता भिसा टाकणार आहोत आपण. तर आज तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, मला Chivani बघायला भेटेल. बघूयाच किती Chivani भेटतात ते. खास चिवण्यांसाठी स्पेशल बनवलेला भिस्सा बघा, कलर कलरचा आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला Chivani बघायला भेटणार आहेत आणि मिक्स मारा असेल, बोईस पण असेल थोडाफार, पण खास चिवण्यांसाठी व्हिडिओ आहे.
बाबू तो बागडा तकलावर
अजून पण कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा.
यो कोणतं जालवात नाही बा.
हा बघा मित्रांनो, केंड मासा कसा तरवलेला आहे, पाहतो बघा कसा. हा बघा मित्रांनो, तवा वलगण चालू झालेली आहे आणि पहिला चिवणा आलाय बघा बिशाला आपल्या. साईज पण मस्त आहे. हा बघा पहिला चिवणा आलेला आहे.
बिशाव नको पाहिजे बस.
हा एक आलेला आहे. तातीस काढता आता. आतीस डेली या साईडला येत असतं चिवणा मारासाठी. तर आज मी आलेलो आहे आतिशा सोबत. आतिशा बाबा पण आहे. चिवण्याची साईज पण मित्रांनो एक नंबर आहे बघा. साईज बघा चिवण्याची, फुल अंड्यामध्ये भरलेला आहे.
करते चांगलं
हे बघा मित्रांनो, एकाच जागा आता तीन आलेले आहेत.
का
मस्त भरपूर लागलेत आता Chivani.
पकड काय नाही ती याचं ना तक्रार
व्हिडिओची तुम्ही मजा घेत राहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिवणीच बघायला भेटणार आहेत. भरपूर Chivani भेटतील. साहित्य बघा Chivani काढायचा बघा.
अंड्याची Chivani एकदम फ्रेश जिवंत. आवाज बघा कसा आहे चिवण्याचा. हा बघा मित्रांनो, अजून एक आलेला आहे निळ्या जालाला. सफेद जाला तर संपलेला आहे. लगेच काढतात एक साईडला. आवाज बघू शकता तुम्ही. तर पाऊस पडल्यानंतर आमच्याकडे Chivani भेटत नाही, शेतात जातात, त्यामुळे आम्ही पावसाच्या अगोदरच मारतो 1-2 हप्ता. अजून एक हा गोदीर मासा आलेला आहे, याचा पण तुम्हाला आवाज ऐकवतो. आवाज बघा, हे बघा, हा 3-4 Chivani आलीत या साईडला पण.
बघा मित्रांनो, 3-4 Chivani लागेल.
या जालीला जास्तच लागलेली आहेत, निळ्या जालीला. अजून लाल कलरचा जाला आहे, त्याला बघूया किती लागतात ते. चिवण्याची साईज तर एकदम एक नंबर आहे. हत्यार पण काढण्याचा एक नंबर आहे. मित्रांनो, अशा Chivani बघायला भेटतील तुम्हाला.
हा एक आला. हा बघा साईज बघा, जाम मोठा आहे.
आला बघ, अजून एक आलेला आहे.
अजून एक आलाय. Chivani आता आपल्याला बऱ्यापैकी लागलेली आहेत आज.
चिवणा बघा, Valgan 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 चालू झाली आता आमच्या साईडला. पाऊस पडल्यानंतर Valgan बंद होत आमच्या साईडला. बघा, अजून एक चिवणा आलेला आहे. पक्कड भारी आहे चिवणा काढायची, कारण चिवण्याला काटा असतात. या झालेला छोटे छोटे Chivani लागलेत.
बघू दे, पकड दे मला,
बघा
पकड दे.
केंड बघा, केंड मासा मागाशी पाण्यामध्ये पोहत होता, आता जालेला अडकून आलेला आहे. आता सोडून देतो ना मी. याची साईज बघू शकता मित्रांनो, एक नंबर साईज आहे याची. असा चिवणा पाहिजे भेटायला. बघा, याची साईज पण एक नंबर आहे.
एक नंबर साईज याची. काय हा बघा अजून एक पोहतो असा. थोडे थोडे लागलेले आहेत, कारण 2-3 झोले मारून सर्व नंतर दाखवीन तुम्हाला किती चिवणी भेटली ते आज आम्हाला.
शिजायला लागला तो.
हा बघा हा एक आहे आता या साईडला,
साईडला केंड पण आहे.
केंड पण आहे साईडला. या झालेला मस्त चिवण्याची साईज आहे, अंडेवाला चिवणा. वलगण चालू झाली आता, वलगण वलगण. व्हिडिओ बघायला पण तुम्हाला मजा येईल भरपूर. तो जाल पण चेंज झाला आणि चिवण्याची साईज पण चेंज झाली. बघा असा दानके आलाय पीस, असली साईज भेटायला पाहिजे. ओईस या साईडला
बसून उठवले बघा त्यांना तो.
बघा, या साईडला 2-3 आलेत आता. या झालेला साईज छोटी आहे पण आता या झालेला पण मस्त लागली Chivani. बघा 2 आलेत ते एकाच जागेवर.
निले झाला जास्त लागते. पदरावत लागलाय निले झाला.
हा बघा तेच काढतात पक्कडवाला काम,
पकड बघून पाहिजे.
फास्ट काम.
जास्त वेळ नाही घ्यायचा, 2-3 झोले मारतात अजून, त्याच्यामुळं लगेच काढली जातात Chivani. हे बघा मित्रांनो, आता भरपूर Chivani आलीत आणि अजून सीझन चालू नाही झाले जास्त, त्याच्यामुळं कमी आहेत, नाही तर भरपूर लागतात Chivani. हा बघा मित्रांनो, पूर्ण गाबोलीमध्ये भरलेला आहे, भरपूर Chivani भेटलीत आज. हे बघा अजून 3 आलीत आता. पाण्यामध्ये एक पवतोय, त्याला पण आता वरती घेऊ मी. तर या साईडला काढायचं काम चालू आहे, या साईडला पण काढायचं काम चालू आहे आणि अजून एक खाली आहे. हा बघा या झालेला पण मस्त लागली Chivani आता.
तो पुढे एक आहे, पुढे एक आलाय. एकच जागा दोन आलीत आता Chivani. आणि चिवणा चालू झाल्या मित्रांनो, बोईसाची किंमत झिरो होऊन जाते. हा बघा अजून एक पुढं आहे. एकाच जागी आता दोन आलेत आणि हा तिसरा आहे. Cat fish, cat fish.
हा बघा मित्रांनो चिवणा साईज तर खूप मोठी आहे. तुषार पण चिवणा काढतो आता.
तर सर्व पिसा खेचून झाला आणि चिवणा काढायची सुरुवात केली मी पण.
आता परत एक लास्टचा एक झोला घेऊ आणि जाऊ.
साईज पण एक नंबर आहे चिवण्याची, साईज पण एक नंबर आहे. चिवणा काढून झालेला आहे, साईज बघा. तर तीन तीन यायला लागली. बिसा जसं संपत संपत आला तसं तीन तीन यायला लागली. आता एका ठिकाणी आता साजून ठेवू, नंतर काढायला सुरुवात करू आम्ही. बिसा पण संपत आला आहे बघा, संपत संपत आल्या बिसा तेव्हा भरपूर आली Chivani.
नाही.
हा बघा मित्रांनो, साईज बघा याची किती मोठी आहे. हे बघा,
बायाशी टाकीत जाऊ. हा बायाशी म्हणजे.
आता थोड्याशा तुकड्याला 7-8 आले. तिसरा झालाय बघा.
हा बघा आता तिसरा झोला आहे शेवटचा. त्या साईडला तुषार पण खेचतो झाली. हे बघा 3 Chivani झालीत आता. हा एक.
या झालेला मस्त लागलीत. हे बघा 3-4 आलेत आता. बोईस पण आलाय. आता बोईसाला जास्त व्हॅल्यू दिली जाणार नाही. हे बघा बोईस, तर Chivani अंड्यावाली.
आज आपल्याला भरपूर Chivani भेटलीत. ही बघा अजून 2 आलीत. हा एक आणि हा एक.
तर अशाच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
शेवटच्या जाळ्याला बघा मित्रांनो Chivani, भरपूर Chivani आली. ही बघा बोलतो गबरू साईज, गबरू.
केंडाला केंडाला
हा बघा केंड मसाला आहे, केंड. या साईडला चिवणा आहे, केंड मासा बघा.
साईज बघ, साईज
साईज बोलते, साईज साईज.
साईज.
चिवना चिवना. शेवटच्या जोड्याला मस्त Chivani आलीत आपल्याला.
सर्व झाला खेचून झालं मित्रांनो आणि आता चिवणा काढायला आम्ही सुरुवात केली. बघू शकता तुम्ही या साईडला पण आता 4-5 चिवण्या त्या अजून काढायच्यात आणि लगेच तिसरा झोला मारून आम्ही आता घरी जाणार आहोत. बघा मित्रांनो आजची Chivani, भरपूर Chivani भेटली इथं. आणि हा पण मावरा आहे यामध्ये पिशवीमध्ये आणि Chivani सेपरेट.